हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एवढी अप्रतिम रेसिपी दाखवणार आहे की ही रेसिपी केल्यानंतरनं जेव्हा जेव्हा तुम्ही आळूची पानं आणाल तेव्हा नक्की हीच रेसिपी कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. रेसिपीच एवढी कमाल आहे, व्हिडिओ पाहता क्षणी आळूची पानं असतील तर नक्कीच ही रेसिपी कराल आणि नसतील तरी मार्केटमधनं आणून कराल, एवढी कमालीची ही रेसिपी होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका किंवा पळवून पाहू नका, नाहीतर मध्ये मध्ये मी ज्या टिप दिलेल्या आहेत त्या तुमच्याकडनं मिस होतील आणि मग म्हणाल ताई आमची रेसिपी फसली कशी. अगदी सोपी आहे, फक्त काही बारीक सारीक गोष्टी लक्षात घ्या आणि आहे तशी सेम टू सेम करा. बघा इथे मी पानं घेतलेली आहेत. आता ही पानं तुम्ही मोठी घ्या किंवा लहान घ्या, काही फरक पडणार नाही. मला जी मिळाली ती मी घेतलेली आहेत. तुमचा तुमच्याकडे जर मोठी असतील, मोठी घेतली तरीसुद्धा चालणार आहे. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता ही पानं मी गावावरनं आणलेली आहेत, त्यामुळे बघा याला जरा कचरा वगैरे आहे, पण पानं तुम्ही भाजीवाल्या मावशीकडनं घ्या किंवा घरची घ्या, पण ती धुवूनच घ्यायची आहेत आपल्याला अशा पद्धतीने. बघा दोन तीन पाण्याने पानं धुवून घेतलीत तरी चालतील. आता इथे ही सगळी पानं आपली छान धुवून झालेली आहेत. मी पाच पानं घेतली आहेत इथे. आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याच्या पाठीमागचं जे देठ आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता पानं लहान आहेत त्यामुळे देठ जास्त निबार नाही आहे, त्यामुळे मी फक्त मधलं एक देठ काढते. पण जर मोठी पानं असतील तर ज्या साईडच्या शिरा आहेत ना त्यासुद्धा निबार झालेल्या असतात, मग त्यासुद्धा काढून टाकल्यात तरी चालणार आहे. बघा अशा पद्धतीने एक एक करून मी या पानांचं मागचं देठ काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीप्रमाणे प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक एक लाईक माझ्यासाठी खूप मोलाचं आहे, त्याचबरोबर तुमचं एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचं आहे. त्यामुळे प्लीज जर आवडत असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता इथे जो बटाटा घेतला होता आपण त्याची अशा पद्धतीने साल काढून घेते. बटाटा बघा कच्चा घ्यायचा आहे, उकडून घ्यायचा नाही आहे या रेसिपीसाठी. इथे आपल्याला कच्चाच बटाटा गरजेचा आहे. आता हा इंदुरी बटाटा आहे, शक्यतो इंदुरी बटाटा असेल तर हाच घ्या, कारण ह्याचा जो किस आहे ना तो छान पडतो, म्हणजेच तो किस कडक राहतो. यामध्ये स्टार्च कमी प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे शक्यतो जर हा बटाटा मिळाला तर हा घ्या किंवा जो कोणता तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घेतला तरीसुद्धा चालणार आहे.
एका प्लेटमध्ये बघा मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. जे अद्रक किसायची किसणी असते त्याने मी हा बटाटा किसणार आहे, म्हणजे छान पातळ असा किस मिळेल आपल्याला. पण जर तुमच्याकडे ही किसणी नसेल तर मोठ्या किसणीने किसलात तरी चालेल, पण जर ही किसणी असेल तर याच किसणीने किसा. बघा अशा पद्धतीने मी हा संपूर्ण बटाटा किसून घेतला, पाहू शकता तुम्ही. आणि बघा एकाही पाण्याने धुतलेला नाहीये तरीसुद्धा अजिबात पाणी काळं झालं नाही किंवा मग खूप जास्त स्टार्चसुद्धा यामध्ये दिसत नाहीये. तर बघा इथे मी आता दोन पाण्याने बटाटा धुवून घेतला आणि छान असं बघा स्वच्छ पाणी निघालं एकदम. बटाटासुद्धा छान पांढरा शुभ्र आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण हे साईडला ठेवूया थोडा वेळ आणि पानं कट करून घेऊया. या रेसिपीसाठी आपल्याला पानं कट करून घ्यायची आहेत. बघा इथे मी संपूर्ण पानं अशी जुळून घेतली. त्यानंतरनं अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओमध्ये दाखवतीये तसं करत जा. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कट करायचे आहे की नाही, किती सोपं कट करायला सुद्धा. आणि सगळी पानं एकदम कट होतात, त्यामुळे अशी सगळी एकावेक ठेवायची छान आणि अशी कट करायची. बघा असे चार भाग करून घेतलेत मी. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला फोल्ड करायचे. बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं. आता आपण याला बारीक बारीक कट करूया, छान पातळ कापूया. जर पानं चार भागांमध्ये न कट करता तुम्ही कापायला घेतली असती ना तर त्याच्या ज्या किस आहे किंवा मग नूडल्स टाईप म्हणू आपण, तर ते खूप लांब लांब झालं असतं. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आधी चार कट द्यायचे, म्हणजे मग खूप लांब लांब ह्याचा किस होणार नाही. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही कट करायची आहेत पानं. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे आणि पाहण्याची रुचीसुद्धा निर्माण झालेली आहे. तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, थोडा जरी आवडला असेल तर. आणि त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. बऱ्याचदा आता कमेंटच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायला पॉसिबल होत नाही मलासुद्धा, लहान मुलं आहेत दोन आणि त्याचबरोबर भरपूर कमेंट येतात, त्यामुळे प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायला पॉसिबल होत नाही. पण जसा वेळ मिळेल तसं मी नक्कीच प्रयत्न करत असते तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायचा. बघा इथे मी सगळी पानं एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहेत अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये हा जो किस आहे तो घालून घ्यायचा आहे. पण तुम्ही बघा इथे नोटीस केलं का, मी संपूर्ण पाणी पिळून काढलेलं आहे किसामधलं. शक्य होईल तितकं पाणी आपल्याला यातलं पिळून काढायचं आहे. बघा अगदी असा कोरडा हा किस तयार झाला आहे. संपूर्ण पाणी मी छान असं हाताने पिळून यातलं काढून घेतलेलं आहे. आता हा बटाटा आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊया.
रेसिपी करायला खरंच खूप सोपी आहे, पण ती खायला एवढी रुचकर आहे, तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा कराल आणि एकदा ही रेसिपी केली आणि खाल्ली की या रेसिपीच्या नक्कीच प्रेमात सुद्धा पडाल. इतकी अप्रतिम ही रेसिपी तयार होते. बघा, इथे मी लसूण घेतलाय ठेचून. आता हा लसूण यामध्ये घालायचा आहे. पेस्टपेक्षा असा ठेचून घेतला की लसूण दाताखाली आल्यावरती छान लागतो, त्यामुळे शक्यतो ठेचूनच घ्या. एक चमचाभर इथे मी तीळ घेतलेले आहेत पांढरे, हे भाजलेले तीळ आहेत, न भाजता वापरलेत तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं ओवा घेतला आहे अर्धा चमचा. आणि बघा इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता किंवा आमसूल पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतरनं जवळपास एक चमचा धना पावडर आणि अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे, तीसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. इथे मी जवळपास एक चमचा इतपत लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखट ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ठेचून किंवा चिरून घेऊ शकता. त्यानंतरनं एक ते दोन चमचे बारीक रवा वापरला आहे मी इथे. आणि बघा अगदी छोटी वाटी आहे, या वाटीने मी दीड वाटी इतपत बेसनपीठ घेतलं आहे. आपल्याला बेसनपीठ खूप घालायचं नाही आहे, कमीत कमी बेसनपीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. त्यानंतर बघा थोडंसं मी इथे मीठसुद्धा घालून घेतलं आहे. आता तुम्हाला जर रवा घालायचा नसेल किंवा रवा नसेल तर कॉर्नफ्लॉवर असेल तर ते घाला, तांदळाचं पीठ असेल तर ते घाला चमचाभर, तरीसुद्धा चालणार आहे. रव्यामुळे किंवा कॉर्नफ्लॉवरमुळे किंवा तांदळाच्या पिठामुळे आपण जो पदार्थ करतोय त्याला छान कुरकुरीतपणा येणार आहे. आता बघा हे मी छान मिक्स करून घेते आहे, पण मिक्स करताना आहे ना ह्याचा जो किस आहे बटाट्याचा तो तुटला नाही पाहिजे याची काळजी घ्या आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. बघा अगदी व्यवस्थित आणि सहज हे मिक्स होतं आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. बटाटा किसला, पानं चिरली की आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आणि लगेचच आपली ही दोन ते तीन मिनिटात डिश तयार होणार आहे. बघा कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, यामध्ये थोडंसं बॅटर घालून बघितलं, तेल गरम झालेलं आहे छान. मीडियम फ्लेमवरती हे तेल मी गरम करून घेतलं आहे. हाय फ्लेमवरती तेल गरम करायचं नाही भजीसाठी कधीच. मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घेतलं. तुम्ही शेवटी भजी बघा किती कुरकुरीत होणार आहे आपली. बघा आता यामध्ये मी एक एक करून अशा पद्धतीने सोडून घेते. ज्यावेळेस आपण भजी सोडतोय त्यावेळेस गॅसची फ्लेम मोठी करायची आणि सगळी भजी सोडून घ्यायची, कारण भजीचं जे पीठ आहे ते थंड असतं, आपल्या रूम टेम्परेचरवर असतं. जर आपण बारीक गॅसवरच भजी सोडली तर ते इरमणार, तेल थंड होणार आणि भजीमध्ये तेल जास्त प्रमाणात जाणार. मोठ्या गॅसवरती सगळी भजी सोडून घेतली, लगेच गॅस बारीक केला, बारीक म्हणजे मीडियम टू हाय ठेवला. त्यानंतरनं भजीचा रंग छान गोल्डन सोनेरी येईपर्यंत ही भजी तळून घ्यायची. ह्यातले जे बुडबुडे आहेत ना ते बऱ्यापैकी शांत होऊन द्यायचे, त्यानंतरच ही भजी आपल्याला काढून घ्यायची. बुडबुडे शांत झाले म्हणजे भजी आतपर्यंत शिजली गेली.
बघा मस्त रंग आलाय आणि आपण दोन्ही पण बटाटे पण आणि त्याचबरोबर जी पानं होती आळूची तीसुद्धा अशी उभी कट करून घेतली आहेत, त्यामुळे ते खूप कुरकुरीत होणार आहेत आपली भजी. ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच कसं ते. आता बघा इथे मला एक गोष्ट सांगायची आहे म्हणून मी सेकंड घाणासुद्धा तळताना तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण भजी काढून घेतली ना तर तेल परत थोडं नॉर्मल झालेलं असतं. गॅस थोडा मोठा करायचा आणि मग एक काही सेकंदांनंतर ना मग भजी सोडायला घ्यायची यामध्ये. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण भजी सोडून घेते. भजी करताना गोल करून नाही टाकायच्या, आपण जशी कांदा भजी तळतो ना अगदी त्या पद्धतीने अशीच ओबडधोबड टाकून द्यायची खेकडा भजीसारखी, म्हणजे ही कुरकुरीत होते. आणि मग सगळी भजी सोडून झाल्यानंतर परत मग मी गॅस मीडियम केला. मीडियम फ्लेमवरती ही संपूर्ण भजी अशा पद्धतीने तळून घेते बघा. आणि भजीला रंगसुद्धा छान आलेला, पण ती दिसायला जितकी छान दिसते ना खायला कितीतरी पटीने छान लागते. त्यात आपण आमसूल पावडरचा वापर केला आहे. आळूच्या पानांमध्ये आंबट पदार्थ घातला का तो पदार्थ कमालच होतो. आणि यापूर्वी मला तरी वाटत नाही की कोणी बटाटा आणि आळूची पानं मिक्स करून भजी केली असेल, एवढी अप्रतिम होतात ना. एकदा नक्की ट्राय करा. बघा अगदी चार पाच पानं लागतात, जास्तसुद्धा पानं लागत नाही आणि भरपूर भजी तयार होतात. दोन माणसांना आरामात पुरेल. चहासोबत खा, केचपसोबत खा, पुदिन्याची चटणी असेल तर अतिउत्तम किंवा नुसतीच खाल्ली तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता तुम्ही अगदी अप्रतिम आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार झाली आहे. यामध्ये आपण जो रवा वापरला आहे ना त्यामुळे खरंच या भजीची अजूनच चव कितीतरी पटीने वाढलेली आहे, कारण ती अजून जास्त कुरकुरीत झालेली आहे. तर बघा आता साईडला थोडं काम चालू असल्यामुळे बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज जास्त येत असेल त्यामुळे खरंच सॉरी, पण मला रात्रीचाच वेळ असतो एडिटिंगसाठी आणि बऱ्याचदा आमच्या इथे रात्रीचा खूप सारा आवाजसुद्धा असतो. मुलांमुळे दिवसभर एडिटिंग करता येत नाही म्हणून रात्रीच्या वेळी केलेली आहे. बरं असो, बॅकग्राऊंडचा आवाज थोडा इग्नोर करा आणि माझी भजी कशी वाटली आहे ते मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा. उद्या एक असा छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.